सरदार पटेल पहिले पंतप्रधान झाले असते तर? सरदार वल्लभभाई पटेल देशाचे आणि काँग्रेसचे सर्वात मोठे नेते होते. पण आज काही लोक पटेलांना फाशीवादी आणि सांप्रदायिकतेचे प्रतीक बनवण्याचा प्रयत्न करत आहेत.
काश सरदार साहब हमारे पहले प्रधानमंत्री होते तो आज देश की तकदीर भी अलग होती, देश की तस्वीर भी अलग होती.
1952 मध्ये सरदार पटेल यांचे दुःखद निधन झाल्यानंतर 2 वर्षांनी भारतात पहिल्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या. म्हणजे कोणी मृत्यू झाल्यानंतर पंतप्रधान कसे होऊ शकतो? 1947 मध्ये जवाहरलाल नेहरू भारतातील हंगामी सरकारचे तात्पुरते पंतप्रधान झाले. जेव्हा पंडित नेहरूंनी सरदार पटेल यांना मंत्रिमंडळात सामील होण्याचे औपचारिक निमंत्रण दिले तेव्हा पटेल म्हणाले, "एकमेकांविषयी आपुलकी आणि जवळच्या नातेसंबंधाबरोबरच आपण गेली 30 वर्षापासून एकमेकांचे साथी आहोत. याचा अर्थ आपल्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या औपचारिकतेला थारा नाही. शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या देशासाठी माझी सेवा मी अर्पण करत राहील." सरदार पटेल यांनी पुढे नेहरूंना लिहिले की, "एकमेकांना आपली साथ सदैव कायम राहील आणि हीच आपली ताकद आहे." एवढेच नाही तर सप्टेंबर 1950 मध्ये त्यांनी मौलाना आझाद यांना सांगितले, "जर मी जवाहरलाल यांच्या वयाचा असतो तर मी नक्की म्हटले असते की सरकार मीच चालवे." वल्लभभाई पटेल यांना भारताचे लोहपुरुष आणि सरदार म्हटले जाते. काही जण कपटपूर्वक मुद्दामून म्हणतात की सरदार पटेल यांना मनापासून पंतप्रधान व्हायचे होते, पण त्यांनी जाणून बुजून चांगुलपणाच्या दिखावेपणासाठी पंतप्रधान पदासाठी आग्रह धरला नाही. पण असे उद्गार काढणे म्हणजे सरदार पटेलांच्या चारित्र्याचा अपमान करण्यासारखं आहे. 1947च्या सर्व वृत्तपत्रांमध्ये आणि कागदपत्रामध्येही कुठेही नेहरूंऐवजी पटेल पंतप्रधान करायला हवे होते अशी कोणतीही टिप्पणी दिसून येत नाही. हो, ही ही गोष्ट मात्र सत्य आहे की 1946च्या काँग्रेस अध्यक्षपदाच्या निवडणुकीत नेहरूंचे नव्हे तर सरदार पटेलांचे नाव पुढे केले गेले होते. त्यावेळचा काँग्रेस पक्ष हा महासागर होता. 1946 मध्ये सर्वांच्या समोर गांधीजींनी मागणी केली की नेहरूंना काँग्रेसचे अध्यक्ष करावे आणि लक्षात ठेवा, ही नियुक्ती पंतप्रधान पदाची नव्हे तर काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदाची होती. तेव्हा सर्व नेत्यांनी गांधीजींची विनंती मागणी मान्य केली. सरदार पटेल यांनी स्वतःहून काँग्रेस अध्यक्षपदाच्या शर्यतीतून नाव मागे घेतले आणि नेहरूंचे अध्यक्षपद आनंदाने स्वीकारले. याची अनेक कारणे होती. नेहरू हे देशाचे सर्वात प्रिय नेते होते. नेहरूंची आंतरराष्ट्रीय प्रतिमा नव्या राष्ट्रासाठी महत्वाची होती. याशिवाय नेहरू आणि पटेल यांच्या वयात खूप अंतर होते. नवीन देशाला स्थायी नेतृत्वाची गरज होती.
1947 मध्ये सरदार पटेल 72 वर्षाचे होते आणि त्यांची तब्येतही सतत बिघडलेली असायची. 1948 मध्ये पटेलांना हृदयविकाराचा झटका आल्याने त्यांना आरामाची सक्त गरज होती. असे असूनही सरदार पटेल यांची नियुक्ती कोणत्याही मार्गदर्शक सल्लागार मंडळावर न होता त्यांनी स्वतंत्र भारताच्या सरकारमध्ये दुसऱ्या क्रमांकाचे सर्वोच्च पद भूषवले. सरदार पटेल हे भारताचे पहिले उपपंतप्रधान, गृहमंत्री आणि सूचना व प्रसारण मंत्री झाले. 14 नोव्हेंबर 1948 रोजी आणि 2 ऑक्टोबर 1950 रोजी सरदार पटेल म्हणाले, बापू आज हयात नाहीत, पण आज दिसून येते की बापूजीने नेहरूंना उत्तराधिकारी केले, हा निर्णय एकदम योग्य होता. मग आजच आपल्या देशात पटेल विरुद्ध नेहरू अशी चर्चा का होते आहे? यामागे सरदार पटेलांबद्दल प्रेम नसून संविधानाबद्दलची घृणा लपलेली आहे. सांप्रदायिक आणि फाशीवादी ताकदीने 1947 पासून संविधान मानण्यास नकार दिला. आजही ते संविधान मानत नाहीत. फक्त ते उघडपणे संविधानावर हल्ला करू शकत नाहीत, त्यामुळेच ते सरदार पटेलांच्या खांद्यावर बंदूक ठेवून भारतीय राज्यघटनेचे प्रतीक असलेल्या नेहरूंवर निशाणा साधत आहेत. जगा भारत मोहिमेला माहिती आहे की हा केवळ नेहरू आणि पटेल यांचा अपमान नाही, हा केवळ संविधानाचा अपमान नाही, तर हा अपमान आहे स्वातंत्र्य लढ्यातील लाखो वीरांचा. तसेच हा अपमान आहे प्रत्येक भारतीयांचा.